तर मित्र हो, हा जो तिसरा जो विषय आहे, माझ्या म्हणण्यापेक्षा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ह्या भूमीशी जिव्हाळ्याचा होऊ शकतो आणि आहेच. कसा आहे, काय आहे, त्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओत केव्हाही मी सांगेन. फक्त मी ह्या व्हिडिओत मी एवढी काळजी घेतोय की कमी वेळात पटापट मुद्दे सांगण्याचा. तर जो त्या उपोषण 15 ऑगस्ट 2025च्या ह्या उपोषणातला जो मुद्दा आहे, जी मागणी आहे माझी, ती तिसरी अशी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय ओरोस येथे व्हावे यासाठी जनव्यापी लढा उभारून ते यशस्वी करणारे आदरणीय स्वर्गीय मुरारराव बाबाजीराव रावराणे यांचे स्मारकासाठी 10 गुंठे शासकीय भूखंड मिळावा, अशी माझी मागणी आहे. आणि 10 गुंठे भूखंड मिळणं आणि तो मुरारराव बाबाजीराव रावराणे यांच्या स्मृती जपण्यासाठी सत्कारणी लावणं खरंच हा सामाजिकदृष्ट्या खरंच गरजेचं आहे असं मला वाटतंय. आता ह्या व्हिडिओत सुद्धा जास्त सांगत नाहीये. जे ज्येष्ठ पत्रकार असतील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, आताचे तरुण पत्रकार नव्हे, ज्येष्ठ, त्यांना माहिती आहे आदरणीय मुरारराव बाबाजीराव राणे, रावराणे यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांनी या जिल्ह्यासाठी, या सिंधुदुर्ग नगरीसाठी काय योगदान दिलं आणि त्यांचा इतिहास मी वाचला. त्यांची वाट वळणाची जे पुस्तक आहे शशी भालेकर लिखित, त्यांचं त्यावेळी म्हणजे मी चौथीत की पाचवीत असताना तुफानातील दिवे हे दूरदर्शन वाहिनीवर त्यांची एक मुलाखत बघितलेली. त्यावेळी दूरदर्शन या वृत्तवाहिनीवर शासनाच्या येणं आणि ती मुलाखत होणं म्हणजे साधी बाब नव्हती. ती व्यक्तिमत्वच तसं असेल तरच तिथे बोलवलं जायचं. आणि विशेष ते सदर होतं, मला अजूनही आठवतंय, तुफानातील दिवे. खरंच त्या तुफानातील दिवे तो एक दिवा होता आणि त्याच दिव्याचा तो प्रकाश मी अनुभवला आहे त्यावेळी. त्यांचं पुस्तकही मी वाचलं वाट वळणाची. तर तुफानातील दिवे, तुफानातील तो दिवा आणि वळणाची वाट, वाट वळणाची, खरंच पुन्हा एकदा त्यांच्या स्मृती जागृत मी करणार आहे, मला जेव्हा शक्य होईल तेव्हा. आणि जागृत केलेल्या त्या स्मृती जतन होण्यासाठी आणि ह्याच मातीत आणि इथेच त्यांचं स्मारक उभं राहिलं अशी माझी, स्मारक उभं राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि विशेष बाब म्हणजे सन्माननीय नारायणरावजी राणे यांना मी विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि प्रशासनालाही विनंती करतो, पण थेट नारायण राणे साहेबांचं नाव घेण्याचं प्रयोजन असं आहे की आमच्या पत्रकार संघाचा, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा कार्यक्रम होता आणि त्यावेळी बोलताना त्यांनी आपल्या भाषणात असं म्हटलेलं की, आणि ते सुद्धा योगायोग सांगतो, बाळशास्त्री जांभेकरांचं, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आमचे पत्रकारांचे आद्य गुरु, आमचं दैवत, यांचं स्मारकाचं ज्यावेळी उद्घाटन होतं त्यावेळी माझ्या मते हा झालेला होता, त्यांच्या बोलण्यातून हा विषय आला होता किंवा दुसऱ्या ह्याच्यात, पण मला आठवतंय की ते बोलले होते, माझ्याकडे तो व्हिडिओ पण आहे. त्यावेळी ते बोलले होते की अशी अजून कोण व्यक्ती असतील तर सांगा ज्यांनी इथे योगदान दिलंय, या मातीसाठी योगदान दिलंय, ह्या देशासाठी योगदान दिलंय, नक्कीच त्यांची स्मारकं आपण केली पाहिजे आणि त्याच्यासाठी जागेचं प्रयोजन नक्कीच केलं जाईल. पण त्यांची गुणवत्ता आणि कार्यक्षम म्हणजे त्यांची योगदान या मातीसाठी आणि देशासाठी असलं पाहिजे. शब्दशः इकडे तिकडे माझा होऊ शकतो, पण त्यांची भावना ती होती की चांगल्या व्यक्ती ज्या आदर्श होत्या त्यांचे आदर्श पुढच्या पिढीला कळावेत म्हणून स्मारकं झालीच पाहिजेत. आणि हीच बाब लक्षात ठेवून मी एकाच ह्या मागणीत दोघांकडे मागणी करतोय. राणेजी, आपणही तुम्ही प्रयत्न करा आणि महाराष्ट्र आणि केंद्र सरकार त्यांनाही मी ह्या माध्यमातून विनंती करतोय. राणे साहेब, केंद्र शासन आणि राज्य शासन यांपर्यंत तुम्ही माझी भावना पोहोचवा आणि पोचवाल या अपेक्षेने मी इथे थांबतोय. आणि उपोषणात म्हणण्यापेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून ती मी माझी मागणी नोंदवतोय. धन्यवाद.